मिरजेतील भाजपचे ज्येष्ठ नेते मकरंद देशपांडे यांनी आवटी कुटुंबियांवर टीका करण्यापेक्षा प्रभागातून निवडून यावे, निवडून आल्यास राजकारण सोडेन, माजी नगरसेवक निरंजन आवटी. उर्वरित 8 पैकी भाजपचे 3 माजी नगरसेवक अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांच्या बाजूने असल्याचा गौप्यस्फोट. बुधवारी मिरजेत भाजपचे शहर जिल्हाध्यक्ष प्रकाश ढंग यांनी भाजपचे उर्वरित 8ही नगरसेवक महायुतीचे काम करणार असून उमेदवार संजय काका पाटील यांचा प्रचार करणार असल्याबाबत सांगून भाजपचे 4 नगरसेवक निरंजन आवटी, संदीप आवटी, आनंदा देवमाने आणि शिवाजी दुर्वे यांनी अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांच्या प्रचाराचे काम सुरू केले. तर या 4 माजी नगरसेवकांवर टीकेची झोड उठवली होती. तर भाजपचे ज्येष्ठ नेते मकरंद देशपांडे यांनीही टीका केली होती. त्यावर आज गुरुवार या 4 नगरसेवकांनी पत्रकार परिषद घेऊन पहिल्यांदा भाजपच्या प्राथमिक सदस्यपदाचा राजीनामा देत असल्याचे सांगत मोठे खुलासे करत भाजपचे ज्येष्ठ नेते मकरंद देशपांडे यांना निरंजन आवटी यांनी माझ्या विरोधात प्रभागात निवडून येऊन दाखवा, मी राजकारण सोडतो असे आव्हान दिले. तर शिवाजी दुर्वे यांनी भाजपचे उर्वरित 8 नगरसेवकांपैकी 3 नगरसेवक हे अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांचे काम करणार असल्याचा गौप्यस्फोट केला. परंतु याबाबत 4 तारखेला निकालातून स्पष्ट होईल असे सांगत खासदार संजय काका पाटील यांनी महापालिका क्षेत्रात गेल्या 5 वर्षात विकास निधी किती दिला असा प्रतिप्रश्न यावेळी करण्यात आला. तर यंदा अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांनाच निवडून देणार असल्याचे सांगण्यात आले. यावेळी निरंजन आवटी, संदीप आवटी, आनंदा देवमाने, शिवाजी दुर्वे यांच्यासह RPIचे अशोक कांबळे, सचिन जाधव, महेश पाटील यांच्यासह विशाल पाटील समर्थक उपस्थित होते.
पण साहेब, खासदारांना आम्ही किती पत्र दिलेत आमच्याकडे यादी आहे, पण एकाही पत्राचं उत्तर दिलेलं नाही. खासदारांचा रोष आमच्या सगळ्यांचाच म्हणजे जनतेचा सुद्धा रोष आहे. जनता जनार्दन ही काय म्हणते, साहेब आम्ही तुम्हाला निवडून देतोय, कशासाठी निवडून देतोय? तुम्ही कामं करताय, आम्ही सांगितलेल्या वेळेत हाक मारताय, हाक मारला की आमचं काम होते. त्यामुळे जनता जनार्दनच हा आमचा मुळात पक्ष आहे. दुसरी गोष्ट, आता आमच्याकडे 35 नगरसेवक आहेत, आजी माजी नगरसेवक धरून 35 जण आहेत. तर 35 जण आमची ताकद विशाल पाटलांच्या मागं 100% आहे. त्यात आमची सगळीच टीम असेल आणि आजी माजी नगरसेवक नगरसेविका सुद्धा ह्या प्रक्रियेत आहेत.
तुमच्या 4 नगरसेवकांमुळे भाजपला काय फरक पडणार असं वाटतंय तुम्हाला?
त्यातले 3 आहेत की
8 मधल्या 3 आहेत की.
होय, बीजेपीमध्ये 3 आहेत.
पण मतावर काय फरक पडणार का?
नाव नाही तसं त्यांना अडचणच नाही.
नाव सांगून टाका त्यातले.
हे लोकसभा झाल्यावर
नाही, फरक पडते काय नाही? विधान मागच्या वेळी जे मतदान आहे मिरज शहरात जे मागच्या वेळी मतदान झालं
8 मधले 3 आहेत.
त्यांच्यावर वाक्य पूर्ण होते, बोला.
8 मधले 3 नगरसेवक आमच्याबरोबर आहेत. नाव आता सांगणार नाही, मतदान झाल्यावर नाव सांगणार.
आज रोजी सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचे माजी उपमहापौर आनंदाजी देवमाने साहेब, मी स्वतः, परत नगरसेवक शिवाजीदादा दुर्वे आणि माजी सभापती संदीप आवटी यांनी आम्ही चौघांनी पण आज भारतीय जनता पार्टीच्या सदस्य पदाचा राजीनामा दिलेला आहे. माझ्याकडं जिल्हा उपाध्यक्ष पद होतं, त्याचाही राजीनामा दिलेला आहे. जे काका मिरजमध्ये प्रचारासाठी फिरत असताना भारतीय जनता पार्टीच्या काही नेते मंडळींनी आमच्या कुटुंबावर नाही ते आरोप केले, आमच्या कुटुंबाबद्दल कुठंही वाच्यता केली. जे मकरंद देशपांडे प्रदेश कार्यकारिणीवर काम करतात, महाराष्ट्रभर भारतीय जनता पार्टीचं पद घेऊन फिरतायत. मी साधा जरी कार्यकर्ता जरी असलो तर जनसामान्यात आम्ही काम करणारे आमची फॅमिली आहे. आमच्यासोबत जी टीम काम करते ती 24 तास लोकांसाठी काम करते. आणि माझं आव्हान आहे मकरंद देशपांडेंना की आपण राज्य पातळीवर सोडा, प्रभागामध्ये माझ्या विरोधात वार्डमध्ये निवडणुकीला थांबावं आणि त्यांनी जर माझ्या विरोधात निवडून आले तर माझं वय जरी लहान असलं तरी कायमचं राजकारण मी सोडेन.